बारा वर्षांची मिनू खूपच हट्ट करून या वर्षी पहिल्यांदाच आई-वडिलांसोबत पंढरपूरच्या वारीला निघाली होती. गावात दरवर्षी वारकरी मंडळी निघताना टाळ्या, मृदुंगाच्या गजरात गोड आवाजात गाणं ऐकू यायचं, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तेव्हा माझ्या मनात विचार यायचा, हे लोक एवढं का चालतात? विठोबाचं असं काय खास आहे? पण यावर्षी काहीतरी वेगळं घडलं होतं. माझ्या मनात वारीचं बीज रुजलं होतं. आई रोज रात्री माऊली माऊली म्हणत गात असायची. तेव्हा मला वाटायचं, या गाण्यात एक वेगळीच ताकद आहे. वडिलांनी मला एक दिवस म्हणालं, वारीला येशील का यावर्षी? मी थोडं थांबले आणि लगेच होकार दिला. त्यावेळी मला काही कल्पना नव्हती की या प्रवासात फक्त चालायचं नसतं, तर स्वतःला शोधायचं असतं. तयारी सुरू झाली. आईने मला नवीन ओढणी दिली. बाबांनी टाळ घासून ठेवली होती आणि ती माझ्या बॅगेत ठेवली गेली. एक छोटीशी विठोबाची मूर्ती. आई म्हणाली, तुला थकवा आला तरी याच्याकडे पहा, तो तुला चालायची ताकद देईल. आणि वारीला निघायची वेळ जवळ येत होती. माझ्या मनात एक विचार येत होता, विठोबा तू खरंच आहेस ना? आणि मी तुला पाहू शकते का? माझी यात्रा सुरू झाली होती, पण मला अजूनही ठाऊक नव्हतं की मी या वारीत माझ्यासोबत एक गोड व्यक्ती चालणार होती, जी माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकणार होती. वारीच्या दिवशी सकाळी लवकर उठून मी आई बाबांसोबत मंदिराजवळच्या चौकात गेले. तिथे एका ठिकाणी सारे वारकरी, टाळकरी, मृदुंगवादक फडक्यात गुंतलेले होते. सगळे वारकरी एका वेगळ्या स्टेजवर उभे होते. ज्ञानोबा तुकाराम, पुंडलिक, हरिविठ्ठल जयघोष सुरू झाला आणि माझ्या अंगावर काटा आला. हा आवाज, ही गर्दी आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर असलेली भक्ती, मला आतून काहीतरी वेगळंच वाटत होतं. मी मनात म्हटलं, पहिलं काही पहा. आणि मी आईचा हात घट्ट पकडून चालत होते. वाटेत लहान मुलांना प्रसाद पण वाटत होता. कुठेतरी दही भाताचा प्रसाद मिळत होता. त्या भक्तीच्या वातावरणात मी पूर्णपणे रंगून गेले होती. थोड्या वेळाने आम्ही एका पायवाटेवरून चालत होतो. सगळे समोर समोर बोलत गात चालले होते. तेवढ्यात मला लक्षात आलं की आईचा हात सुटला आणि मी गर्दीत हरवली होती. मी व थांबले, मागे वळून बघितलं. मला पाठीमागे कोणीही दिसत नव्हतं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी भीतीने एका झाडाखाली बसले. तेव्हा माझ्या मा खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. मी मागे वळून पाहिलं तर एक लहानसा मुलगा होता. माझ्याच वयाचा होता. निरागस चेहरा, डोळ्यात आश्चर्यकारक शांतपणा, डोक्यावर पांढरी टोपी. आणि तो हळूच हसला आणि म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर. तेव्हा मी थोडे चकित झाले आणि त्याला विचारलं, कोण आहेस रे तू? कोण पा कोणी पाठवलं तुला? तो फक्त हसला आणि म्हणाला, ज्याच्यासाठी चाललोय त्यानेच पाठवले मला. त्या क्षणी मला एक आधार मिळाला. एक अजिबात वेगळी शांतता जाणवली. असं वाटलं की मी हरवलेली नाही आहे, आईचा हात माझा सुटला नाही आहे. तो मुलगा अगदीच साधा दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळीच चमक होती.
शांतपणा आणि समजूतदारपणा होता. मी विचारलं, तुझं नाव काय आहे रे? तो हसून म्हणाला, कृष्णा. तूही वारीला चाललायस का? मी म्हणालो, हो, दरवर्षी जातो. तो म्हणाला, मी पण जातो, पण दरवेळी कोणासोबत तरी नव्याने जातो. त्याचं उत्तर थोडं वेगळं वाटलं. मी आश्चर्याने विचारलं, तुला आई बाबा नाहीत का? तो थोडा शांत झाला आणि मग म्हणाला, माझा विठोबा आहे ना, तोच माझ्यासाठी सगळं काही आहे. मी काही क्षण गप्प बसलो. हा मुलगा इतका बिनधास्त आणि शांत कसा? तो चालत चालत एक पायवाटेने मला घेऊन गेला. गर्दी कमी होती, पण रस्ता मंदिराकडे जात होता. वाटेवर भजन सुरू होतं. सगळे भक्त भजन कीर्तनात मग्न होते. चालताना माझं मन हलकं झालं. कृष्णाने मला एक प्रसादाचा तुकडा दिला आणि म्हणाला, घे, याने तुझा थकवा जाईल. मी तो घेतला आणि लगेच अंगात नवीन ऊर्जा भरली. थोड्याच वेळात आम्ही एका मोठ्या वडाच्या झाडाखाली पोचलो. तिथे मला आई वडिलांची ओळखीची दिंडी दिसली. मी धावत आईकडे गेले आणि घाबरलेली होती मी. तिने मला घट्ट मिठी मारली, कुठे गेलीस? कुठे गेली होतीस? मी हरवले होते, पण एक मुलगा सापडला कृष्णा नावाचा. त्याने मला तुझ्यापर्यंत पोहोचवलं. आईने आजूबाजूला पाहिलं, कसला कृष्णा? कुठे आहे तो? मी मागे वळून पाहिलं, पण कृष्णा तिथे नव्हताच. आई म्हणाली, बाळा, आपण तर सरळ रस्त्याने आलोय, कुठली वेगळी वाट नाही. तेव्हा मी स्तब्ध झाले. तो मुलगा खरंच कोण होता की विठोबाने माझ्यासाठी कोणाला तरी पाठवलं होतं? त्या रात्री झोपताना पावसाच्या थेंबातही भजनाचा ताल ऐकू येत होता आणि मनात एकच प्रश्न होता, कृष्णा कोण होता? दुसऱ्या दिवशी सकाळी वारी पुढे निघाली. आईवडिलांच्या सोबत मी चालले होते, पण मनात सतत कृष्णाचा विचार आला आणि चक्र फिरत होतं. तो कुठून आला? तो कुठे गेला? आईला मी परत विचारलं, आई, तुझ्या तुला तो मुलगा खरंच दिसला नाही का गं? आई म्हणाली, बाळा, देवाने तुझं रक्षण केलं असंच समज, बाकी कशात फार गुंतवू नकोस तू. पण माझं मन थांबायला तयार नव्हतं. वारीचं वातावरण नेहमीसारखं शांत होतं, पण मनात माझ्या मनात कृष्णाचं हसू आणि त्याचं वाक्य सतत घुमत होतं, माझा विठोबा आहे ना, त्याच्यासोबत सगळेच आहेत. अचानक त्या गर्दीत मला टाळ्यांचा ओळखीचा टाळ ऐकू आला. मी आवाजाकडे वळले आणि कृष्णा पुन्हा समोर उभा होता. तोच चेहरा, तोच शांतपणा. मी धावत गेला आणि त्याला विचारलं, अरे, तू काल कुठे गेला होतास? तो हसून म्हणाला, मी कुठेच नाही गेलो नव्हतो. जिथे गरज असते तिथेच असतो मी. मी अजून थोडा गोंधळले, पण तो चालत चालत माझ्यासोबत येत राहिला. मी त्याला विचारलं, विठोबा कसा दिसतो तुला? कृष्णा थोडा थांबला. माझ्या डोक्यावर हात ठेवून हसत म्हणाला, विठोबा दिसत नाही, तो जाणवतो. डोळ्यांनी नाही, हृदयाने पाहायचं असतं. तेव्हा माझ्या मनात एक नवीन प्रश्न उमगला, मी विठोबाला कधी आणि कसं पाहणार?
तेव्हा कृष्णाने माझ्या हातात एक तुळशीचं पान धरलं आणि म्हटलं, हे घे, योग्य आली वेळ आली की तुला उत्तर बरोबर मिळेल. ते पान हातात घेऊन मी पाहत होते आणि तोपर्यंत कृष्ण पुन्हा गर्दीत हरवला गेला. वारी आता चौथ्या दिवशी पोचली होती. रस्त्यावर चिखल होता, सूर्य डोक्यावर आला होता. पायात थोडं दुखत होतं. मी आईला म्हणाली, थोडं थांबू का? मी म्हणाली, नको, अजून थोडं चालूया. पण खरं सांगायचं तर माझे पाय पूर्ण थकले होते. ओंजळीत कृष्णाने दिले तुळशीचं पान अजूनही घट्ट धरून होते. आई काही वेळ थोडी बाजूलाच थांबली आणि मी पुढे थांब थोडं पुढे गेले. तिथे रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली कृष्णा पुन्हा दिसला. थकलीस का तू? असं त्याने विचारलं. मी मान हलवली. डोळे बंद कर असं म्हणत तो म्हणाला, हे घे, हे शब्द मान. तुका म्हणाला, धाव घेईन पंढरीला आता. मी ते शब्द हसत म्हणाले. अचानक मला वाटलं की माझे पाय थकत नाहीयेत, मी हलकी झाली. माझ्या भोवती जणू पावसाच्या सरी येऊन गेल्यात असं वाटलं. मला असं वाटलं की मी एखाद्या वेगळ्या जगात आहे, शांत आणि प्रकाशमय. मी डोळे उघडले तर मी पुन्हा त्या झाडाखाली होतोय, पण कृष्णा तिथे कुठेच नव्हता. आई जवळ आली, कशी आहेस बाळा? मी म्हणाली, छान आहे. पण काही क्षणासाठी मला असं वाटलं की मी विठोबाच्या मंदिरात पोहोचले आहे. आई डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, कधी कधी बाळा मन आधी पोहोचतं. आपण विचार करायच्या आधीच मन आपल्या विठोबाच्या मंदिरात पोहोचतं आणि शरीर फक्त त्याच्या जागी असतं. रात्री मी तंबूत बसून पुन्हा एकदा कृष्णाने दिलेलं पान पाहिलं. त्याचा गंध अजूनही जिवंत होता. पाचव्या दिवशी सकाळी वारी जोरात सुरू झाली. आकाशात ढग जमा झाले होते आणि पावसाचा वास वातावरणात पसरला होता. वारीचा वेग वाढला. वाळ मृदुंग टाळ मृदुंग अभंग आणि जयघोष सुरू झाले. मी इतका गों गोंधळून गेलं की लक्षातच आलं नाही. मी पुन्हा माझ्या दिंडीमधून मागे राहिली होती. आज गर्दी जास्त होती. सगळे वाऱ्याच्या वेगात सरकत होते पुढे. मी एका खोपट्यात थांबले. थोडंसं घाबरलेलं मन, ओले कपडे आणि पुन्हा एकटेपणाची जाणीव. तिथे पाठीमागून एक शांत आवाज आला, घाबरू नकोस, तू हरवली नाहीस. मी वळून पाहिलं. कृष्णा पलत परत आला होता. तुला सगळं कसं कळतं रे? मी विचारलं. कृष्णा हसत म्हणाला, मी हरवलेल्यांना हरवलेल्यांनाच सापडतो. पण त्याने एक वेगळा मार्ग दाखवला. गर्दीपासून थोडा बाजूचा. त्या वाट्यावर काही वृद्ध थकलेले वारकरी चालत होते. कृष्णा म्हणाला, तीच खरी वाट आहे, जिथे वेग नाही पण श्रद्धा आहे. त्या वाटेवर चालत असताना आम्ही एका लहान वाड्याजवळ आलो. कृष्णाने तिथे मला थांबवलं. इथे काहीतरी तुला नक्की मिळेल, असं तो म्हणाला. मी पाण्याच्या काठी एक जुनी पाटी होती, त्यावर कोरलेलं होतं, जो जो शोधतो त्यालाच दर्शन भेटतं. मी वळून कृष्णाकडे पाहिलं. तो शांतपणे म्हणाला, संधी जवळ आहे, फक्त मन उघडं ठेव. आणि काही क्षणात कृष्णा परत गायब झाला. संध्याकाळी मी पुन्हा माझ्या दिंडीत परतली. आईने घट्ट मिठी मारली, किती वेळ शोधलं तुला? मी फक्त कृष्णाच्या शब्दात गुंतली होती. जो शोधतो त्यालाच दर्शन भेटतं. वारी आता शेवटच्या टप्प्यावर आली होती.
वातावरणात पावसाचा हलका गंध, सुगंध, थोडासा थकवा आणि मनात काहीतरी वेगळी शांतता होती. पंढरपूर फक्त काही मैलांवर होतं. लोकांच्या चेहऱ्यावर थकवा आणि ओढ दोन्ही स्पष्ट दिसत होती. विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ. त्या दिवशी आम्ही एका भजन मंडळीसोबत थांबलो होतो. मी एका झाडाखाली बसली होती. थोडा वारा हलक्या गतीने वाहत होता. तसतसं वाऱ्यावरून एका कागदाचा तुकडा माझ्याजवळ आला. मी उचलून पाहिलं तर त्यावर ओळखीचं अक्षर होतं. मन थकलं तरी चालेल, पण श्रद्धा थकता कामा नये. माझ्या अंगावर शहारा आला. ही चिठ्ठी कोणा कृष्णाची होती. तो इथेही आहे. आईच्या नकळत मी तो कागदाचा तुकडा घेतला आणि तुळशीच्या पाण्याजवळ ठेवला. संध्याकाळी मंदिराच्या दिशेने जाताना वाटेत एक वृद्ध आजी दिसल्या. त्या दमून बसल्या होत्या. मी त्यांच्याकडे गेली आणि पाण्याची बाटली दिली. त्या आजीने माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, माझी नात झालीस ग तू. ते देव तुला विठोबासारखं निर्भर बनू दे. त्या क्षणी मला वाटलं, खरं आहे. खरं दर्शन म्हणजे कोणाला तरी मदत करणं. त्या रात्री माझ्या स्वप्नात कृष्णा पुन्हा आले. तो म्हणाला, मन उघडं ठेवलंस तर विठोबा देवळात नाही भेटत, तो आपल्यातच असतो. मी झोपेतही हसत होती. आज वारीचा आठवा दिवस उजाडला आणि आज सर्वांची नजर एकाच दिशेला होती. पंढरपूर गर्दीतून एक मोठा जयघोष उठला. जयघोष रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मी डोळे मिटून पाहिलं, समोरच्या मंदिराचा घुमट स्पष्ट दिसत होता. आई म्हणाली, बघ, विठोबा समोरच आहे. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. डोळ्यात अश्रू साचले. ही तीच जागा होती जिथे मी इतक्या दिवसांपासून पाहण्याचं पाहण्याचं स्वप्न पाहत होती. मी चुकून मागे वळाली आणि आश्चर्य म्हणजे कृष्ण पुन्हा तिथेच उभा होता. तो हसत म्हणाला, कधी वाटलं नव्हतं की तू इथे पोहोचशील. मी थरथरत्या आवाजात म्हणाले, तुझ्याशिवाय हे शक्यच नव्हतं. कृष्णा पुढे आला. माझ्या हातात फुलांचा हार ठेवला आणि म्हणाला, हा विठोबासाठी नाही, पण लक्षात ठेव, हार देवाचा गळ्यात देवाचा गळ्यात पडतो जेव्हा माणसाचं मन मोकळं असतं. मी तो हार हातात घेतला आणि मंदिराकडे निघाले. गर्दी खूप होती. लोकांच्या सहस्राने भक्त होते. पण माझं लक्ष एकदम शांत आणि एकाग्र होतं. मंदिराच्या मुख्य दरवाजावर पोहोचले. मागे पाहिले, कृष्ण दिसला नाही. पण हरवलेला नाही. तो माझ्यासारखा एक वारकरी आहे, जो पावलोपावली आपल्याला जागरूक ठेवतो, चालत राहण्याचा आणि विठ्ठलाला शोधण्याचा मार्ग दाखवतो. मंदिराच्या पायऱ्यांवर उभा राहिले. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. हातात कृष्णाने दिलेला फुलांचा हार होता. मी रांगेत उभी होती. तिथे टाळ चपळ्यांचा गजर सुरू होता. आजूबाजूचे भक्त हळूहळू पुढे सरकत होते. मी त्या प्रवाहात पुढे गेले आणि अखेर तो क्षण आला. मी विठोबाच्या मूर्तीसमोर उभी होती. कमरेवर हात ठेवून शांतपणे उभे असलेले निरागस विठोबाचं मूर्ती पाहताच माझं मन हात जोडायला लागलं आणि काही बोलायचं झालं, पण शब्द सापडत नव्हते. मी फक्त मनातून म्हणाले, विठोबा, मी आली आहे.
आणि डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. हातातला फुलांचा हार त्यांच्या चरणी ठेवला. विठोबाला हार अर्पण करताना असं वाटलं की देवाच्या चेहऱ्यावर हसू फुललंय. मग अचानक त्या गर्दीत मला काही सेकंदासाठी कृष्णाचा चेहरा दिसला. तो मंदिराच्या एका कोपऱ्यात शांतपणे उभा होता. त्याने फक्त डोळ्यांनी मला खूप छान केलं असं सांगितलं. पण काही क्षणात तो पुन्हा गर्दीत हरवला. मी ओरडून ओरडून त्याचं नाव घेतलं, कृष्णा, पण तो आता कुठेच नव्हता. आई म्हणाली, कोणाला हाक मारते बाळा? मी हसून म्हटलं, जो मला इथपर्यंत घेऊन आला त्यालाच. तर रात्री मंदिराबाहेर तंबूमध्ये बसून मी माझं जवळचं तुळशीचं पान आणि ती चिठ्ठी ठेवली होती आणि मनात एक विचार आला, कदाचित कृष्णा म्हणजेच विठोबा होता का, जो कदाचित माझ्यासाठी एका मित्राच्या रूपात चालत राहिला. पण पंढरपूरच्या दर्शनानंतर आमची वारीची दिंडीची शेवटची रात्र होती. आकाश स्वच्छ होतं, चंद्र पूर्ण होता आणि मंदिराकडून येणारा टाळ मृदुंगाचा मंद आवाज मनात हलकासा गुंजत होता. मी तिकडे झोपले होते, पण झोप काही येत नव्हती. मन शब्द एका शब्दाभोवती फिरत होतं, कृष्णा. तो खऱ्या अर्थाने कोण होता? तो इतका शांत, समजूतदार आणि सगळीकडे दिसणारा होता नाही. तेव्हा मात्र नेमके समोरच आई कुशीत घेत म्हणाली, बाळा, वारी म्हणजे फक्त मंदिरात दर्शन घेण्याची गोष्ट नाही. वारीची खरी ओढ मनापासून विठ्ठलाकडे असते. त्या वाक्याने मला समजलं की कृष्ण हा फक्त एक मुलगा नव्हता, तो माझ्या मनातील विश्वास होता, विठोबाचं चालणारं रूप. वारी संपली, आम्ही पण तिच्या परतीच्या वाटेवर, परतीच्या मार्गावर निघालो. पाठीवर बॅग होती, पण मनात नेहमी काहीतरी हलकं वाटत होतं. या जन्मी काहीतरी अमूल्य मिळालं होतं. गावात परतल्यावर शाळेत गेले. सगळे विचारत होते, काय पाहिलं पंढरपूरला? मी असं उत्तर दिलं, विठोबा फक्त भक्तीत नाही, मूर्तीत दिसतो, मूर्तीत नाही दिसत. तो आपल्याला आपल्या मनात असतो आणि कधीकधी एखाद्या कृष्णाच्या रूपात मदतीला येतो. आजही माझ्या कपाटात एक कोरडं तुळशीचं पान आणि ती चिठ्ठी आहे. मन थकलं तरी चालेल, पण आयुष्य थकून चा थकू शकत नाही. आणि मी ती पाहते, बघते, तेव्हा मला पुन्हा त्या वारीचा वास येतो आणि वाटतं, वारी कधीच संपत नाही, ती फक्त चालू ठेवायची असते. वारी जाऊन परत येऊन दोन आठवडे झाले होते, पण सगळं पुन्हा सुरळीत चालू झालं होतं. सकाळी उठणं, शाळेत जाणं, पुस्तकात डोकं घालणं, पण मन माझं अजूनही पंढरपूरच्या वाटा पकडलेलं होतं. शाळेत पोचले की मैत्रिणीचं नेहमीप्रमाणे विचारलं, काय गं, सुट्टीत मजा केलीस ना? मी फक्त हळूच स्मित स्मित हास्य केलं. माझ्या चेहऱ्यावर शांत स्मित पाहून पाहून कुणीतरी विचारलं, काय गं, एवढी गप्प का? मग सगळ्या मुली गप्प झाल्या. कुणाला वारी म्हणजे काय हेच कळत नव्हतं. माझ्या वर्ग शिक्षकांनी लक्ष दिलं आणि विचारलं, तू वारीला गेलीस, किती दिवस? त्यांनी मला पुढे येऊन बोलायला सांगितलं की वर्गात उभं राहून कृष्णाची गोष्ट, विठोबाचं दर्शन, तुळशीचं पान आणि माझं हरवणं सगळं शेवटपर्यंत सांगितलं. वर्गात पूर्ण शांतता होती. कुणी एकही आवाज काढला नाही. सगळ्यांच्या नजरा माझ्यावरच होत्या. शेवटी शिक्षिकेने म्हणालं, बघा मुलांनो, श्रद्धा वयावर अवलंबून नसते. म्हणूनच तू विठोबाला अचूक ओळखलंस.
आणि त्या दिवशी मला असं वाटलं की वारीतून मिळालेला अनुभव मी एकटीने नाही तर माझ्या शब्दांतून इतरांच्या मनापर्यंत पोहोचायला लागला आहे. शाळेच्या पायऱ्या उतरत असताना माझ्या जवळून एक लहान मुलगा चालत गेला. तो माझ्याकडे पाहून थोडासा हसला आणि म्हणाला, मी विठोबा रोज तुझ्यासोबत चालतो. ते ऐकून मी थोडी दचकून वळून पाहिलं, पण तो मुलगा तिथे नव्हताच. काही क्षणासाठी वाटलं, कृष्णा परत आला का? त्या दिवसानंतर माझ्या मनात सतत एकच विचार फिरत होता, कृष्णा खरंच कोण होता? साधा मुलगा की विठोबाचं रूप? शाळा, अभ्यास आणि रोजच्या कामात व्यस्त असतानाही मन सतत त्या वारीच्या आठवणींमध्ये अडकलेलं होतं. मी घरी गेले आणि आजीने तिने मला एक जुनी वही दिली, जिच्यावर तिच्या वडिलांनी लिहिलं होतं, ही तुझ्यासारख्या मुलींसाठी आहे. ती म्हणाली, तू ज्याला शोधतेस ते शब्दात सापडेल. मी ती वही उघडली. त्यात एका पानावर खूप बारकाईने लिहिलं होतं, विठोबा मंदिरात नसतो, तो मनात असतो. तो मिळतो जेव्हा आपण स्वतःला हरवतो. मी एकटक ते शब्द पाहत राहिले. त्यावेळेस मला आठवलं, कृष्णाने एकदा सांगितलं होतं, मी हरवलेल्यांना सापडतो. काय नुसतं योगायोग होता. तेव्हा अचानक खिडकीतून वाऱ्याचा झोत आला आणि मग तुळशीचं एक कोरडं पान माझ्याजवळ पडलं. मी ते वेगळं उचललं. ते अगदी तसंच होतं जसं कृष्णाने सांगितलं होतं. माझ्या शरीरात एक थरथर उमटली. मी वहीत लिहिलं, श्रद्धा म्हणजे विश्वास, कृष्णा म्हणजे विठोबा, जो माझ्या हृदयात आहे, खोल कप्प्यात बसला होता. झोपताना डोळे मिटले तर मनात एक शांत आवाज आला, मी दूर नाहीये, मी इथेच आहे. फक्त डोळे नेहमी नेहमी नाही तर मन उघडं ठेव. त्या रात्री स्वप्नात मी पंढरपूरच्या रस्त्यावर चालत होते. टाळ, मृदंग, अभंग आणि गर्दी होती. मी पुन्हा हरवले होते, पण यावेळी घाबरली नाही. मी चालतच राहिले. अचानक गर्दीतून ओळखीचा आवाज आला, बघ, आता एकटी चालू शकतेस ना? मी मागे वळून पाहिलं, कृष्णा उभा होता. चेहरा शांत, डोळ्यात समाधान. तू पुन्हा भेटलास, मी आनंदाने ओरडली. तो हसून म्हणाला, मी कुठेच गेलो नव्हतो. आता तू स्वतःच ओळखतेस. मी मागे उभा होतो. मी विचारलं, पुढच्या वर्षी वारीला तू असशील का? त्याने मला म्हणालं, मी प्रत्येक वर्षी असतो, पण चेहरा बदलतो. कधी आईच्या रूपात, कधी आजीच्या रूपात, आजीच्या शब्दात, कधी पानावर पडलेल्या स्वरात, सरीत. आणि आता तुला तूच बघ तुझ्या तुला बघण्यासाठी कृष्णा होणार आहे. जेव्हा मी झोपेतून जागे झाले, डोळे उघडले, तेव्हा मला एक अप्रतिम आनंद झाला. आता मला समजलं की पंढरपूरच्या वारीला जाण्यात किती सुख आहे. विठ्ठल तुला फक्त मंदिरात नाही तर तो तुला पंढरपूरच्या वारीत कुठेही कुणाच्या तरी रूपात भेटू शकतो. फक्त आपण भक्तिमानाने, भावाने आणि स्वच्छ मनाने असायला हवं, पाहायला हवं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कृष्णाची विठोबाची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.